तुम्ही तुतारी माणूस फुकणारा तुतारी माणूस वाजव माणूस हातात घेतलेला तुतारी माणूस हे चिन्ह आपल्याला बटन दाबायचं आहे. जनता सकाळपासून आली असेल तर तुम्ही बोला, अजून काका बोलणार, अजून बरेच जण बोलणार होते. म्हणून या महाविकास आघाडीच्या फॉर्म भरायला उपस्थित असलेले आपल्यामध्ये आणि उद्याच्या या राज्याचं नेतृत्व आदरणीय रोहितदादा पवार साहेब, आपल्यामध्ये उपस्थित असलेलं ज्यांनी या देशामध्ये आणि राज्यामध्ये कोरोनाच्या माध्यमातून काम केलं असे आमचे नेते मान्य राजेश भैया टोपे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले लोकप्रिय आणि तरुण तरफदार आपल्या सर्वांच्या हवे हवे वाटणारे मान्य खासदार कल्याणराव काळे साहेब, यामध्ये व्यासपीठावर माजी केंद्रीय मंत्री जयसिंगराव गायकवाड काका, त्यानंतर आता ज्यांनी आपलं भाषण केलं आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष भीमरावजी हत्ती आंबेरेजी, या आपल्या जिल्ह्याचे काँग्रेस आयचे अध्यक्ष मान्य राजाभाऊ देशमुख, जिल्हा अध्यक्ष आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे निसारजी देशमुख, त्यानंतर उपस्थित असलेले संजयजी रा आपले राजेंद्रजी राग आणि बदनापूरहून आता फॉर्म भरून आले असे बलाढ्य शक्तीचे आमचे मित्र बबलूभाई चौधरी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जिल्हा उपप्रमुख शिवसेनेचे आमचे मित्र रमेश पाटील गव्हाड आणि आदरणीय दादा बरोबर आलेले आपल्या जिल्ह्याचे नेते पंकज नाना बोराडे, या कार्यक्रमाला अल्पसंख्याक जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे फारुख भाई बाळासाहेब वाकोणेकर, जिल्हा राखा सामाजिक न्यायाचे अध्यक्ष सुरेशजी खंडागळे, जिल्हा राखाच्या महिला सुरेखा लाने, त्यानंतर आमचे भीमराजी उपस्थित असलेले संजय काळबांडे, काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही आणि शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख आणि मोठ्या संख्येनं जाफराबादचे नगर उपनगर अध्यक्ष, नगराध्यक्ष आणि नगरसेवक, भोकरदनचे सर्व नगरसेवक आणि आमच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, वानखेडे साहेब आपलं नाव घेतो आणि मला माहिती आहे वेळ झाला त्यामुळे वानखेडे साहेब जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष अध्यक्ष उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येनं जमलेला माझा सर्व समाज बांधव आणि मित्रांनो मित्रांनो खूप भाषण करायचं तुम्हाला माहिती आहे माझे कामाची पद्धत.
चोवीस कॅरेट कायला म्हणते? अरे त्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. केलं आहे की नाही? सगळेजण वर हात करून दाखवा. एक रुपयाचा डागेंदार दादा आणि भैया साहेब चंद्रकांत पुंडलिकराव दानवे नाहीये. आणि असेल तर या चकव्याला आणि माझे खासदाराला माझं जाहीर आव्हान आहे, त्याने माझ्यावर कारवाई आणि माझ्यावर सगळे आरोप करावा. अरे एक आरोप बाप बेटे करू शकत नाहीये. जनतेमध्ये जातोय आणि जनतेमध्ये जाऊन शेवटच्या माणसापर्यंत आमचे तालुका अध्यक्ष रामधन पाटील असतील, त्यानंतर आमचे रमेश शेठना सांगितलं त्या पद्धतीनं काम आम्ही करतोय. मित्रांनो, मला माहित होतं खरोखर आता रमेश पाटलांना सांगितलं, त्यानंतर अनेक जणांनी उल्लेख केला की आता वातावरण फिरलंय, वातावरण बदललंय, पण हा चकवा अजून याच्या चकव्याची मस्ती जिरलेली नाहीये, हे सुद्धा त्या निमित्तानं आपल्याला सांगतोय. आणि जिरवायची असेल तर या देशाचे महामानव, या विश्वाचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिलेली आहे. या घटनेला येणाऱ्या वीस तारखेला डोळ्यासमोर ठेवा आणि माणूस असलेले तुतारी, माणूस वाजवणारा तुतारी यावरच बटन आपल्याला दाबायचं आहे. आणि फिर देखो इनकी दोनों की कैसी करता है, इसका दोनों का बिस्मिल्लाह मेरे हाथ से और हाथ में वो होने वाला है. घाबरायचं काही कारण नाहीये. मी तुम्हाला सांगतो, दंड थोपडलेले आहे, रस्त्यातही थोपडले ना, आताही थोपडतोय. मी पळून जाणाऱ्या बापाचा आणि पळून जाणाऱ्या आईचं दूध पिलेलं नाहीये. त्यामुळं भैया साहेब या मतदारसंघामध्ये मला कोणी काही करू शकत नाहीये. काय करायचं, माझ्याजवळ सगळे त्यांच्या कुठ जन्मकुंडल आहे, एक एक पान काढलं तर हे पळून जातील. त्यामुळे हे सांगायचं काही काम नाही, काम नाहीये. पण तुमचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून ठेवा आणि आम्हाला विचारात चला की या मतदारसंघातला हा कसा आहे. पण कान भरल्याच्या नंतर त्याचा त्रास तुमच्या माझ्या जनतेला आता प्रचंड झालेला आहे. याला आपल्याला कुठंतरी मुठमाती द्यायची आहे. मित्रांनो, नाव घेण्याचं राहून गेलेलं आहे, तुमच्या सर्वांची माफी मागतो, पण त्या निमित्ताने मी काही मुद्दे मांडतोय. मुद्दे मांडायचे त्यामध्ये माजी खासदार हा आपल्याला त्रास देण्याचं काम करतोय, खूप त्रास देतोय. गवळी साहेब, परवाच्या दिवशी आमची महाविकास आघाडीची मीटिंग बोलवली आणि त्यामध्ये आम्ही फक्त फोन केले, दोन हजार लोक आले. रोहित दादा, दोन हजार लोक कार्यालयात आले, जाफराबादला दीड हजार दोन हजार लोक तिथे आले. अरे बोलवल्याच्या नंतर कोणी येत नाहीये. तुम्ही हा ऐकता आणि आम्ही व्यासपीठावर बसलेले सुद्धा पाहतो काय दम लागतो आणि काय दम येतोय लोक जमा करायला, जनता जमा करायला. ही जनता दादा भाडोत्री नाहीये, हे अत्यंत कष्टाने आणि सकाळपासून आणि काल रात्रीपासून गावाच्या आणि शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आपल्याला उद्या महाविकास आघाडीचा उमेदवार आणि आपल्यातलं चोवीस घंटे तीनशे बहात्तर तीनशे बहात्तर दिवस आपल्यामध्ये काम करणारा चंद्रकांत दानवेसाठी जायचंय. आणि म्हणून महाविकास आघाडीचे नेते इथे एकत्र आलेले आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय मित्रांनो, खरोखर आपल्याला आता वीस बावीस दिवस मिळाले, त्यामध्ये सर्वांच्या घरापर्यंत आणि सर्वांच्या शेवटच्या माणसापर्यंत मी येणार आहे. मला माहित आहे भोकरदन जाफराबाद तालुक्याचं तांड्या वस्त्या वाड्या आणि शेवटचा आमचा सांजोळ नाळेचा मोरे असेल, पापाचा गणेश बापू असेल, इकडे आमच्या शिराळ्याचे गणेश बापू आणि बापू असेल, त्यानंतर इस्लामवाडीचे आमचे मित्र असतील, यांना सगळ्यांना मला माहित आहे. मी कमी बोलतोय आणि ज्यादा काम करून दाखवतोय हे तुम्हालाही माहित आहे. मी अंगावर जात नाहीये, पडलो तर रडलो नाही, निवडून आलो तर मस्तीत सुद्धा कधी आलो नाही. साडेबारा वर्ष तुमच्या समोर मी राज्य केलं, काम केलं. आणि या चक्राला माझं आव्हान आहे खासदार साहेब की मला मी आव्हान करतोय आणि हे आज करत नाहीये. जेव्हा एक कैलासवासी अंकुशराव टोपे साहेबांना खरोखर निवड केली भैयासाहेब माझी, त्यामध्ये चंद्रकांत दानवे या मतदारसंघामध्ये चारी मुंड्या चित या रावसाहेब दानवेच्या बायकोला आणि यांना करू शकतोय हे केलं, तेव्हा मला तिकीट दिलं भैयासाहेब. आणि आज तुम्हाला सांगतो याचा बिस्मिल्ला हा तुमच्या आमच्या आशीर्वादानं झालेला आहे, याच्यात दुमत नाही. मला एक सांगायचं दादा की आता आपल्या या मतदारसंघामध्ये काम करताना खरोखर हा रावसाहेब दानवे पोराला तर काही येतं का बाबा सांगा एकदा वर हात करून, काही जमतं का त्याला? चालता येत नाही, बोलता येत नाही, लोकांशी नीट आदाब, जय भीम, सलाम, त्यानंतर राम राम, नमस्कार, काही करत नाही. आयत्या पिठावर बापाच्या रेघा मारण्याचं काम केलं का नाही तुम्ही इमानदारीने सांगा. माझं खोटं असेल तर वापस घेतोय. आणि या पद्धतीने काम ते करतोय. पण बाहेरच्या लोकांना कळत नसतं. मुंबईत बसणारे, संभाजीनगरमध्ये बसणारे, जालन्यामध्ये बसणारे, इतर राज्यामध्ये कारखान्या कोपऱ्यात बसलेले, तिथं जायचं इकडं हरामाचं. आत्ताच आमच्या नवनाथरावला सांगितलं की एका विहिरीचे पन्नास पन्नास हजार रुपये जमा करतात. अरे खासदार आणि आमदार डॉक्टर साहेब काय जोडी आता आमची, खासदार तर निवडून पाठवले. अरे चंद्रकांत दानवे पाठवल्याच्या नंतर राज्याचे कुठलाही मंत्री आणि राज्यातला कुठलाही सचिव, राज्याचे कुठलेही अधिकारी नीट करण्याचं काम तुमच्या आणि आमच्या या जोडीच्या माध्यमातून केलं जाईल, हा सुद्धा शब्द त्या निमित्ताने मी आपल्याला देतो. आणि म्हणून डरो मत, घाबरायचं. राज्याचे नेते म्हणजे काही असतेच कलाकार दादा, त्यामध्ये काही सांगता येत नाही. असले तरी आता दहा साडेबारा वर्षाचा अभ्यास मला झालेला आहे.
डॉक्टर साहेब, डॉक्टर नसीम साहब, दस साल का अभ्यास मेरे को है. त्यामुळे राज्याचा चुकला त्याला सुद्धा वठीण आणायचं काम करतो. पण तुम्ही रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करा, हे मी तुम्हाला शपथ घेऊन शपथ घेऊन सांगतोय. तुम्ही तुतारी माणूस फुकणारा तुतारी माजून माणूस वाजव माणूस हातात घेतलेला तुतारी माणूस, हे चिन्ह आपल्याला बटन दाबायचं आहे. आज लाडल्या बहिणीच्या निमित्ताने त्रास होतोय, कामगाराच्या पेट्या आणि कुठं कुठं काय काय सांगतात या तुम्हाला देतोय. अरे तुम्ही चाळीस पंचेचाळीस वर्ष काय केलं नाही. चांगदेवासारखे कोरे ना कोरेच. चांगदेव कशाला म्हणतात? त्याला काहीच येत नव्हतं, विद्या प्राप्त नव्हती, राक्षसी विद्या त्याला प्राप्त होती. आणि चांगदेवाच्या नंतर आपले मुक्ताई भिंतीवर बसले आणि भिंतीला चालायला लावलं. पण चांगदेव सिंह वाघ्यावर आला, त्याला वाटलं हे तर माझ्यापेक्षा पुढचे भिंत चालायला लावली. तसे हे बाप बेटे चांगदेवासारखे कोरेना कोरेच राहिलेले मित्र, यांना काही आलेलं नाहीये. अरे बाजूला सिल्लोड तालुका आहे, काय केलं त्या सत्तार शेटनं? त्या सत्तार शेटनं सह दादा भैया साहेब, मी आमदार असताना आणि राजा भाऊ नगराध्यक्ष असताना भाऊ आपण पाणी आणलं. सुनील तटकरे साहेब जलसंपदा मंत्री होते, अजित दादा सुद्धा मंत्री होते. मी म्हणलं तू आमचं पाणी नेत असेल सिल्लोडला तर आम्हाला सुद्धा शहराला द्या, त्यामधून आपल्या शहराला काही पाणी घेतलंय. अरे ते आम्हाला म्हणले मंत्रिमंडळातले नेते, हे पाणी रिझर्व आहे, हे नाही दे सकते. अरे सत्तार शेटनं एक धोस दिली, अख्खा माणूस पायपामधून चालतो दादा, एवढी मोठी पाईपलाईन सिल्लोडला नेली. हा दानवे काय म्हणायला, याला शब्द अपूर्ण पडतात. चाळीस पंचेचाळीस वर्ष तुमचे आमचे बरबाद करायचं काम या दाना एक खास माझे खासदारानं केलेले मित्र हो. हे पाणी जर इथं आणलं असतं मग आमच्या दळेगावांचा भाग दोन गावामध्ये पाणी सोडलं असतं, जिथं जिथं पाण्याचा कोरडवाहू भाग आहे तिथं पाणी आणून सोडलं असतं लिफ्ट इरिगेशन सारखं, तर आज जनता तिथली मजेत असती की नसती. सत्तार सेठ पाणी नेऊ शकतात, पण रावसाहेब दानवेला का जमले हा प्रश्न गावात आल्याच्या नंतर तुम्ही विचारा. आणि तुमच्या केसाला धक्का लागला तर चंद्रकांत पुंडलीकराव दानवे आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही घेऊ आणि त्यांना नीट करण्याचं काम करू. हे काही जमलं नाहीये. गप्पा मारायच्या आणि कमिशन खायचं. अरे रावसाहेब पाटील दानवे साहेब पोट भरल्याच्या नंतर दुसऱ्याकडे पाहिलं पाहिजेत, दिलं पाहिजेत, अंधाळा पांगळा गरीबाला केलं पाहिजे दान. काही करत नाहीये.
सगळंच रोखेलंय. तुमच्या आशीर्वादाने शब्द देतो तुम्हाला. आज आमचे कैलासवासी पुंडलिक हरी दानवे नाहीये. मित्र, तुम्हाला सांगतो, आमचे वडील सुद्धा चोवीस कॅरेट होते. अनेक पाच पंचवार्षिक लोकसभा लढले. ते म्हणले रावसाहेब पडेल तर आम्ही पाच वर्ष जास्त जीवन जगेल. आज ते नाहीये. मी सकाळी गेल्याच्या नंतर माझ्या वडिलाला हात टाकला आणि सांगितलं, तुमचं स्वप्न मी पूर्ण करतो. हे मी माझ्या वडिलाला सांगून आलेलो मित्रांनो. अरे राग येतोय, नवनाथरावला त्रास दिला. अरे काय त्रास आम्हाला दिला त्यांनी, काहीच माहित नाही ना त्यांना. तेवढा त्रास सहन करण्याचं काम आम्ही केलंय. हे जर तुम्हाला सांगितलं असता तुम्ही म्हणले असते इनकाच कुछ सच्चा नहीं तो काय को जाने का उधर.
त्यांच्या या
या पद्धतीने नालायक माणसाने त्रास देण्याचं काम केलेलं आहे. हा बदला माझ्या सर्व मित्रांनो तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि याच्या येणाऱ्या वीस तारखेला धडा शिकवायचा आहे. हा धडा जर तुम्ही शिकवला, दहा वर्ष तुम्ही उन्हात आहात, दहा वर्ष तुम्ही अत्यंत कष्ट करणारे, तुम्ही सहन करून घेणारे, आणि तेवीस तारखेला मतदान केल्याच्या नंतर तेवीस तारखेला चंद्रकांत पुंडलिकराव दानवेचं काम, माझ्या घरात कॉन्ट्रॅक्टर नाहीये, माझ्या घरात कमिशन खाणारा नाहीये, माझ्या घरात कुठंतरी भांडणं लावून देणारा नाहीये, माझ्या घरात जातीपातीचं राजकारण करत नाहीये. स्वच्छ निर्मळ चोवीस कॅरेट सारखं राजकारण करायचं. आणि भारतीय जनता पार्टीचा जरी चांगला कार्यकर्ता असेल आणि तो म्हणत असेल साहेब चुकलं, तर त्याला आम्ही मदत करण्याचं काम केलेलं आहे. आणि दानवे तुला अजून काहीच माहित नाहीये, त्या ढुंगाखाली म्हणजे बुडाखाली आज जाळ आहे. तेच लोक मला फोन करतात, सांगतात की आम्ही तो इसका गिरने का काम सुरू हुआ है. हे शंभर टक्के आहे. आणि म्हणून माझ्या पाठीमागाच्या सर्व मित्रांना हा आवाज जातो, तिथल्या सर्व तरुणांना, ज्येष्ठांना, माता भगिनींना मी हात जोडून विनंती करतोय, मी खोटं बोलणारा कार्यकर्ता मुळीच नाहीये. मत नाही मिळालं तरी मी तुम्हाला बनवा बनवी चकवा चकवी करणारा कार्यकर्ता नाहीये. त्यामुळे तुम्हाला विनंती करतोय, ही निवडणूक हातात घ्या. मी काय केलं तर बारा साडेबारा वर्षात तुम्हाला सर्वांना माहित आहे. माझी प्रॉपर्टी मी आज जाहीर केलेली आहे, ती जर विकली तर भैयासाहेब इलेक्शन बी होत नाहीये, माझं हे इलेक्शन होत नाहीये. मला काल भैया दादा एक आमचे नगरसेवक आहे, गटनेते, आता आहे आता भैयासाहेब आणि डॉक्टर काळे साहेब, त्यामुळे काही कमी पडणार नाही. तर महत्वाचं दादा, मला एकानं पन्नास हजार रुपये दिले, ते म्हणले दान कर, मी तुम्हाला दान कर देणार आहे. मी म्हणलं दान देणार आहे तर मला थोडस वाटलं पुन्हा हा दानवे काहीतरी राजकारण करील. आणि इमाने इतबारे आई वडिलाचे शपथ घेऊन सांगतो मित्र, नसीम घटनेचा त्यानं त्याच्या मनानं पन्नास हजार रुपये काढले आणि मला सांगितलं ही तुम्हाला निवडणुकीला निधी. आणि दादा मला कालपासून निधी देण्याचं काम सुरू झालंय. राज्यात कुठं होत नाहीये. पहिला प्रयोग यांचं काम आम्ही केलं, फुलासारखे सांभाळले आणि अठरा पगड जातीला मदत केली. ते सर्वांनी मदत देण्याचं काम एक सुरू झालेलं आहे. आज सकाळी सुद्धा काहीचे फोन आले, आज आम्ही तुम्हाला चेकद्वारे काही देणार आहोत असे फोन आले. म्हणले नको, काही नसलं तरी आता दादा आहे, भैया साहेब आहे, डॉक्टर कल्याणराव काळे तरुण तरफदार आहे माझ्या पाठीशी, त्यामुळे मला आता काही लागत नाहीये. तुमच्याकडून फक्त एकच लागतं, आजपासून रिकाम टेकडी कुचरवटा, पवित्र मंदिर, मस्जिद, चर्च, त्यानंतर हॉटेल असेल, मोठा मॉल असेल, चहाची टपरी असेल, तो किराणा दुकान असेल, तिथं बसा आणि चर्चा करा. चंद्रकांत दानवे आणि राष्ट्र महाविकास आघाडीचं चिन्ह तुतारी बहुत आगे चल रही है, आगे चल रही है, आगे चल रही है असं सांगा. एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. मित्र हो, खूप काही बोलायचंय. येणाऱ्या प्रत्येक गावामध्ये मी येणार आहे. आताच मान्य डॉक्टर कल्याणराव काळे साहेबांच्या दौऱ्याच्या निमित्ताने पंचावन्न गावामध्ये, साठ गावामध्ये आपण दौरा केलेला आहे. आणि आता परवाच्या दिवशी डॉक्टर कल्याणराव काळे साहेबांचं सोयगाव सर्कल आणि आव्हाना सर्कलच्या निमित्ताने सुद्धा गावात आम्ही सर्व महाविकास आघाडीचे नेते गेलोय आणि सर्वांना सांगितलंय मी येणार आहे. माझ्याबरोबर आज महाविकास आघाडी आदरणीय राजाभाऊ असतील, आदरणीय नवनाथराव असतील, आदरणीय गवार साहेब असतील, आदरणीय मुठ्ठे साहेब आमचे शिवसेना प्रमुख तालुका प्रमुख असतील, आमचे राष्ट्रवादीचे रामनाथ पाटील असतील, रमेश सेठ असतील, काँग्रेस आयचे सन्माननीय नगरसेवक, काँग्रेस आयचे नेते, शिवसेनेचे नेते, त्यानंतर लानेताई, त्यानंतर अजून भैयासाहेब तुमच्या कानात सांगायला येणारे जर ते येत असेल आमच्याकडे तर लवकर पाठवून द्या.
दूध का दूध पाणी का पाणी होईल.
नक्कीच रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे आणि तुमच्याकडे आल्याच्या नंतर त्यांना सांगा आता नीट माय निजवा, हे सांगणं काळाची गरज आहे. लोकशाहीमध्ये हे बोलणं गरजेचं आहे आणि आपला नेता हा बोलला पाहिजे तरच तो पक्ष पुढे जात असतो, नसता त्या पक्षाची उन्नती होत नाहीये. हे सुद्धा भैयासाहेब मी आपल्याला हात जोडून विनंती करतोय.
कल्याणकारी योजना यांची सांगड घालण्याचं
त्रास होतोय, त्रास होण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांना झालेलं आहे मित्रांनो. आणि मी शब्द देतो, पुन्हा शपथ घेऊन सांगतोय, वीस तारखेला तुतारीचं बटन दाबा.
यावेळेस
घराघरात जसं तुम्ही तुमची निवडणूक ग्रामपंचायती लढता आणि घराघरात चिन्ह पोचवता, ते चिन्ह तुतारीचं घराघरात पाठवा. बहुतेक माझा एक नंबर, दोन नंबरला तर येणार नाही, तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं आज आहे, एक नंबरलाच येणार आहे, हे सुद्धा त्या निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना खरोखर काय बोलावा आणि किती बोलावा भैया साहेबांनी आदरणीय दादा काल मिटिंग घेतली.
सगळ्याच बाबतीत अंतिम टप्प्यात आहे.
आमच्या शिंदे बाबा
कुठेही महायुतीमध्ये संघर्ष, समन्वय कुठे नाही, म्हणजे समन कुठेही वादविवाद नाही, समन्वयाने सगळ्या गोष्टी या ठिकाणी
लिंगेवाडीचे पंच्याण्णव वर्ष नव्वद वर्षाचे आणि नव्वद वर्षाचा म्हातारा वर चढला आणि आला. ते म्हणले, चंद्रकांत दानवे साहेब तुम्हाला उमेदवारी मिळाली, तुम्ही प्रचंड मतानं निवडून येणार आहात, हे त्यांनी सांगितलं.
चांगलं वातावरण महाराष्ट्रात एक
आणि म्हणून आमचे वडील सांगत होते, भया नव्वद वर्षाचा घरातून निघाला म्हातारा आणि या कमळावर फिरा पोतारा, कमळावर फिरा पोतारा.
आणि हॅपीनेस या महाराष्ट्राला त्यामुळे नक्कीच याची या निवडणुकीमध्ये
आता पोतारा फिरण्याचं काम नव्वद वर्षाचे लोक सुद्धा करत आहात.
सगळं एकदम दिलं तर बातम्या काय देणार, तुम्हाला
तुम्ही जवानाने मस्तीत येऊन तुतारीचा आवाज हा या तालुक्यात आणि आमचे बबलूभाई केस नसलेले अत्यंत हुशार टकले असलेले यांना प्रचंड मतानं आपल्याला पुन्हा तिकडे सुद्धा निवडून आणायचं आहे.
मशाल विरुद्ध धनुष्यबाण हा लोकसभेमध्ये ठरलेला आहे. लोकसभेमध्ये तेरा जागा आम्ही
त्यानंतर जालन्याला मान्य कैलास सेठ असतील, त्यानंतर आमचे परतूरचं अजून काय मिळालं की नाही भैया साहेब मला माहित नाही परतूरचं, आणि आदरणीय भैया साहेबाला नातेवाईक असतील तेथपर्यंत सांगा, तुतारी पंजा, तुतारी पंजा आणि मशाल हे आपल्याला चिन्ह सांगण्याची गरज आहे.
त्यातल्या सात जागा आम्ही जास्त जिंकल्या. चाळीस टक्के स्ट्राईक रेट त्यांचा, forty seven percent strike rate आमचा. त्याचबरोबर दोन लाख साठ हजार मतं त्यांच्यापेक्षा जास्त आम्ही घेतलेली आहेत. त्यामुळे लोकसभेमध्ये एवढं सगळं फेकाफेकी करून, फेक नॅरेटिव्ह करून सुद्धा धनुष्यबाण त्यांच्यावर भारी पडले.
बोलत राहा, दिवस तुमचे चांगले आहे. राजकारणामध्ये काम करत असताना मला अनुभव आलेला आहे. दहा वर्षात तर आता मरेल मुर्दा चालवायचा कसा चालवायचा हे दहा वर्षात चांगलं मी शिकलेलो आहे. आणि मग तुमच्यासाठी सगळी ताकद पणाला लावेल, तुम्हाला उन्हात बसू देणार नाही हा शब्द त्यानिमित्तानं पुन्हा एकदा आपल्याला देतोय.
स्ट्राईक रेटचं मी सांगितलं तुम्हाला की स्ट्राईक रेट जो आहे लोकसभेमध्ये एवढं सगळं फेक नॅरेटिव्ह पसरवून सुद्धा, फसवून लोकांना, तरी सुद्धा स्ट्राईक रेट जो आमचा उबाठापेक्षा जास्त होता आणि महायुतीचा स्ट्राईक रेट जो आहे या निवडणुकीमध्ये कामाच्या बलबुत्यावर, कामाच्या जोरावर, विविध योजनांच्या जोरावर स्ट्राईक रेट एकदम सगळ्यात भारी असेल आणि या सर्वांना चारी मुंड्याचीच पडेल.
खूप काही बोलण्यासारखं होतं आणि रावसाहेब दानवे सांगतो, काम माझ्या लाडल्या बहिणी पंधरा हजार पंधराशे रुपये या तालुक्याचा विकास केला. चंद्रकांत दानवेला म्हणा गोधाडी टाक किंवा घोंगडी टाक आणि बैस बंदरावर. आणि ज्या सभागृहामध्ये तो भाषण करतो ते सभागृह चंद्रकांत दानवे आणि महाविकास आघाडीने बांधलेले आहे. आणि ज्या गावात तू जातो त्या गावातला रस्ता आज हे आपला महाविकास आघाडीचा आणि चंद्रकांत दानवे आणि राष्ट्रवादीचा आहे, हे दादाला सांगितलं पाहिजे.
आमचे लोक चौकार षटकार मारतील या निवडणुकीमध्ये. अनेक लोक जे आहेत काम आता बघा, या सगळ्यांमध्ये काम झालं.
आता दादा आहे पंच्याहत्तर मध्ये, डॉक्टर साहेब पंच्याहत्तर आणि पाच तुमचे पंच्याहत्तर आणि डॉक्टर साहेबांचे
आम्ही सर्व निर्णय रद्द करू, त्यामुळे लाडक्या बहिणी लाडके भाऊ या निवडणुकीमध्ये या महाविकास आघाडीला उत्तर देतील असं वाटतं.
हा बिलकुल, कारण त्यांनी महा लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू आम्ही केली त्याच वेळेस त्यांनी खोडा घातला, ते कोर्टात गेले, हायकोर्टाने त्यांना चपराक दिली, हाकलून लावलं.
पाच टाका निसारबाई ऐंशी, ऐंशी मध्ये उत्साह येते का? आणि म्हणून आता या दानवेला घाबरायची गरज नाही आहे. मला तर तुम्ही घाबरतच नाही. आज पाहिले आंधळे हात तुटेल, अनेक त्यांचे बोट तुटेल, माझ्या गोट म्हणलं ट्रॅक्टर मध्ये जासान गडबड करत होते.
नंतर ते नागपूरच्या कोर्टात गेले, काँग्रेसचा एक वलपट वडपल्लीवार गेलेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना त्यांच्या पोटात सलती आहे आणि त्यांच्या डोळ्यात खुपती आहे.
म्हणलं थांबा दादा, मी हात वाकून त्यांच्या हातात हात देत होतोय. या पद्धतीचं हे ऐंशी वर्षामध्ये आता रावसाहेब पाटील दानवे हे नावाला आता काय फुली पडलेली आहे हे सुद्धा तुम्हाला सांगतो.
त्यामुळे नक्की आणि या त्यांनी सगळं सांगितलं की ज्या योजना केल्या आम्ही बंद पाडू, चौकशी करू, म्हणून त्यांना जनता साथ देणार नाही, त्यांचं सरकारच येणार नाही, त्यामुळे त्याला संधी मिळणार नाही.
आणि आमच्या वडिलाचं जे अपूर्ण स्वप्न होतं, चंद्रकांत तुला एकदा पुन्हा तुतारी चिन्ह नव्हतं तेव्हा घड्याळ होतं, घड्याळीचा अलाराम वाजेल आणि तेव्हा मी माझा जीव सोडेल.
आणि लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे या लाडक्या भावांना पुन्हा या सरकारमध्ये आणायचं आणि आमच्या ज्या योजना आम्ही सुरू केल्यात लाडकी बहीण योजना, कोणी किती काही माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही.
माझी तुम्हा सर्वांना शपथ आहे, हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या वीस तारखेला पुंडलिक हरी दानवे कसे होते कोणत्याच गावात सांगायची गरज नाही, मराठवाड्यात सांगायची गरज नाही, राज्यामध्ये सांगायची गरज नाही, आणि बीबीसी लंडनला सुद्धा ज्या बातम्या सकाळी चालतात त्यांना सुद्धा त्यांचा चांगला अभ्यास आहे.
ही योजना वाढत जाईल, त्याचे पैसे वाढत जातील आणि ज्या योजना आम्ही सुरू केल्यात एकही योजना बंद पडणार नाही. सर्व योजना या जनतेच्या आहेत, त्या जनतेसाठी आम्ही सुरू करू.
त्यांचं स्वप्न माझ्या सर्व तमाम जाती धर्मातील तरुणांनी, ज्येष्ठांनी, नागरिकांनी, माझ्या कामगारांनी, शेतकऱ्यांनी हातात घ्यावा आणि तुतारी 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 निवडून आणावा ही विनंती या माध्यमातून मी आपल्या सर्वांना करतो.
जे
मित्रांनो, खूप काही बोलायचं होतं, माझे खूप मुद्दे, छोटे छोटे मुद्दे मी ते आपल्यापर्यंत येईल तेव्हा पोहोचेल. उद्या कार्यक्रम निर्माण होईल, परवापासून तुमच्यापर्यंत येण्याचं काम करेल. आमच्या व्यासपीठावरील नेते महाविकास आघाडीचे, काही फोन आला कोणाचा तर घाबरू नका. काही सांगितलं तर तुम्ही मला रात्री बारा वाजता फोन करता की नाही, एकदा वर हात करून दाखवा.
त्यांनी सोडले आणि त्याच
त्याच्यानंतर तीन वाजता करता की नाही तेही सांगा इमानदारीनं.
जनतेची
पाच वाजता मला जाफराबादून फोन येते आणि आता दादा सकाळचा नमाज कौन सा बोलते शफीक शेठ, फजर, फजर की नमाज होने के बाद मेरे को फोन आता, दानवे साहब आप बहुत कुछ तुतारी चल रही है.
एकही आला नाही.
फजरचा नमाज झाल्याच्या नंतर तिथला माझा मुस्लिम बांधव मला फोन करतोय, कुरेशी साहेब ये सही है, झूठ नहीं है, झूठ करा तो मेरे सब कुछ बर्बाद हो जाएगा. या पद्धतीने काम या मतदारसंघामध्ये चालू आहे आणि म्हणून तुम्ही हातात घ्या वडिलाचं स्वप्न आणि महाविकास आघाडीनं दिलेली मला उमेदवारी, यामध्ये तुम्ही सर्वजण उतरा. आमच्यातला गवळी साहेब कोणी तुटला तर तुम्ही आता आमचे निरीक्षक, फुटला तर तुम्ही निरीक्षक म्हणून काम करा आणि घरात बसला तर तुम्हाला लाथ घालण्याचा अधिकार आता या सभेच्या माध्यमातून गवळी साहेबाला देऊ. आणि पुन्हा एकदा नेत्याला सुद्धा तुम्ही सांगा आणि एकदा निवडून आणा.
माझं फर्स्ट कंटेनर जात आहे आणि हे सगळं जे घडून आलं हे केवळ उद्यमीमुळेच झालं.
पाच वर्ष मी तुम्हाला शब्द देतोय, मांगा चुका झालेल्या, काही गडबड झालेल्या त्या आता होणार नाहीये.
त्यामुळे आज मला खूप छान वाटतं की माझा पहिला कंटेनर आज दुबईला जातोय, फक्त उद्यमी महाराष्ट्रमुळे.
हा शब्द पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने आपल्याला देतो आणि माझे हात जोडून आपल्याला सर्वांना विनंती करतोय, भैया साहेब, खासदार साहेब मान्य कल्याणराव काळे, मान्य रोहित दादा आपल्याला पूर्ण भाषण ऐकायचं आहे.
डॉक्टर ओंकार हरिमाई सर यांच्या मदतीने नाशिक चांदवड येथून दुबई येथे कांद्याचा एकोणतीस टनाचा कंटेनर येथून आम्ही रवाना करत आहोत.
थोडासा अर्धा तास तीस पस्तीस मिनिटं दम मारा, नाही तर म्हणतील आता चंद्रकांत
इलेक्ट्रॉनिक पोटियाम म्हणजे सुरण याचा आपण पहिला कंटेनर एक्सपोर्ट करतोय.
हे सगळे दिसत आहेत ते आणि त्यांच्यासारखे अनेक सगळे मराठी, सगळ्यांनी त्यांचा एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस चालू केला आणि त्यांचे कंटेनर एक्सपोर्ट केले.
दानवे का भाषण हो गया, चलो, ऐसा कुणी उठणार नाही. हे हात जोडून विनंती करतो, उठणार नाही ना हात वर करून पुन्हा एकदा सांगा, कोणी उठू नका.
मग ते ॲग्रिकल्चरमध्ये असेल, कपड्यामध्ये असेल, स्पायसेसमध्ये असेल किंवा मशिनरीज.
धन्यवाद. जय भीम, नमस्कार, राम राम.